तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे बरं का. तुम्हाला कधी बघायला भेटेल मला नाही माहिती. सध्या माझ्या मागं काम आहे, त्याच्यामुळे वेळेवर व्हिडिओ अपलोडच होत नाही आहेत. एक एक दिवस, दोन दोन दिवस लेट व्हायला लागले. तर हे कपूरदानी आहे जे की मी घेऊन आणली होती, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच. तर त्याच्यामध्ये मला त्या दुकानदारांनी इत्तर टाकायला लावलं. आता इत्तरवरून एक आठवतं की मला कोणीतरी कमेंट केली, इत्तर नाही अत्तर असते. तर हिंदीमध्ये इत्र म्हणतात, म्हणून मी त्याला इत्तर म्हणली, ठीक आहे. तर हे बघा, मयंक अजून झोपलेलाच आहे. 9:30 वाजले, घरामध्येच कपडे टाकलेले सगळे, कारण पाऊस पाणी चालू आहे सध्या. तर म्हणलं चला आता झोपला आहे तोपर्यंत आपले बाकीचे कामं आवरतात. तर मी आता लवकर उठायला लागले, तेव्हापासून लई फ्रेश वाटतं बरं का. आणि हे बघा, आजचा शुक्रवार आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी चांदी घालायची असते किंवा सोमवारच्या दिवशी, म्हणजे शुक्रवार किंवा सोमवार हे दोनच दिवस शुभ आहेत चांदी घालण्यासाठी. तर मी माझा ब्रेसलेट वेअर करते.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर हा बघा मी ब्रेसलेट घातलेला आहे, कसा दिसतो नक्कीच सांगा. त्या दिवशी मयंकला गिफ्ट केले ना, तर त्या दिवशीच घेतलेला आहे मी हा ब्रेसलेट. तर कसा आहे मला नक्कीच सांगा. 1500 रुपयाला झाला आहे बरं का. हे बघा, तर छान वाटतंय ना. पण हे कुठे यायला जायला वापरायलाच बरं वाटतं. आणि म्हणजे हे एक वास्तुशास्त्राच्या हिशोबाने छान असतं बरं का. मुलींनी ब्रेसलेट नक्की घालायला पाहिजे, ते पण चांदीचा, सोन्याचा नसला तरी चालेल पण चांदीचा, ठीक आहे. तर माझं आवरलं, उठली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि मयंक अजूनही झोपलेला आहे. माझं चहा पाणीसुद्धा झालेलं आहे ना. आता मी लागली स्वयंपाकाला, लगेच स्वयंपाक करणार आहे. त्याचा टिफिन वगैरे पॅक करून दिला की मग झालं निवांत. तर काही गोष्टी शेअर करायच्या आहे, काही गोष्टी सांगायच्यासुद्धा आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर बोलू आपण थोड्या वेळाने. आता मी आवरते आणि नंतर महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग.
तर फ्रेंड्स, इकडे मी डायरेक्ट स्वयंपाकाला लागली आणि म्हणलं चला आता काय भाजी करावं बघावं फ्रीजमध्ये. ते माझ्या लेकाने काय राडे करून ठेवले बापा. काल संध्याकाळी मी भाजीपाला आणला, किचन ओट्यावर ठेवला आणि हे बघा हे बटाटे आणि ते सगळं त्या फ्रीजमध्ये ठेवलं. मला माहीतच नाही. मला म्हणलं मम्मी मी आवरून ठेवले, तू टेन्शन नको घेऊ, मी तुला मदत करतो. ही अशी मदत केली माझ्या लेकाने. बघा आता काय करावं बाबा या पोराचं. तर बटाटे बी फ्रीजमध्ये ठेवले, ते बटाटे चांगले गार झाले रात्रभर. म्हणलं आता काढून ठेवावं. तर मला भाजी करायची होती म्हणून मी ते ड्रावर उघडायला गेली. म्हणलं आपल्या शेवग्या शेंगाची भाजी करावं आता. तर त्या बिचाऱ्याने बटाटे त्याच्यात टाकून ठेवले. मग आता ते बटाटे काढून ठेवले. आता मयंक एवढा कामाचा आहे बिचारा की विचारूच नका. प्रत्येक कामामध्ये मदत करायचा बघतो, पण त्याच्याकडून अशी गडबड होऊनच जाते. तर जाऊ द्या, छोटासा जीव, त्याला काय कळतं कोणती वस्तू फ्रीजमध्ये ठेवायची ना कोणती नाही. तरी पण त्याने भरपूर म्हणजे काही ना काही करतच राहा. मम्मी तुला हे मदत करू का, मम्मी तुला ते मदत करू का. लय गुणवान आहे बाई, माझ्या पोराला कोणाची नजर नको लागो. तर नाही का इथं टमाटर वगैरे पण आणले होते मी. लय महाग आहे बाबा पुण्यामध्ये भाजीपाला, विचारूच नका, तुम्हाला काय सांगू. प्रत्येक वस्तू 30 रुपये 40 रुपये पावशेरच्या कमी भेटतच नाही. टमाटर कांदेसुद्धा एवढे महाग आहेत की विचारू नका. ते हे कोथिंबीर आहे एवढं 10 रुपयाचं. आता कोथिंबीर स्वस्त झाला वाटते, कधी कधी कोथिंबीर बी लय महाग असतो. तर सगळे टमाटर वगैरे काढून ठेवले मी. म्हणजे मी आली ना संध्याकाळी तर आवरूनच ठेवलं नव्हतं, सगळं तसंच किचन ओट्यावर ठेवलं आणि मग पूजेला बसली. तर मयंकने हे सगळं आवरून ठेवलं, मला माहीतच नाही. मला म्हणलं मम्मी मी आवरून ठेवलं, मला वाटलं ठेवलं असेल त्याने. नंतर फ्रीज खोलल्यावर समजलं. ते हे बघा टमाटर बी खराब झालेले आहेत, मिरच्या बी खराब झाले. म्हणलं आता बटाटे आणि ते सगळे ठेवून द्या. तर हे इथंच ठेवत असते मी. त्याचे पाय तुटलेले आहेत बरं का त्या स्टँडचे. या स्टँडला घेऊन आता 3 वर्ष झालेले आहेत मला, पण अजून पण टिकलेलं आहे छान. तर अशा पद्धतीचे काहीतरी कुटाणे करत असतो पोरगं.
आवरलं माझं सगळं. हे बघा स्वयंपाक झालेला आहे आणि टिफिन पण पॅक करून ठेवलेला आहे मयंकचा. मयंक पण उठला, मयंक गेला आता आंघोळीला. आता बाकी काय नाही, शाळेचं टायमिंग झालेलं आहे, त्याला शाळेत सोडून यायचं, मग आवरायचं आपलं. तर सगळीकडेच लक्ष द्यावं लागते, सकाळी सकाळी रोजच धावपळ असते. आणि मेन म्हणजे ऐन या असल्या काय म्हणतात त्याला, जायच्या टायमिंगवर किंवा घाईच्याच टायमिंगवर हे फोन बिनं चालू होतात आणि इम्पॉर्टंटच फोन असतात. तर काय करावं, काही काही गोष्टी असतात इम्पॉर्टंट, सगळ्या सांगायच्या नसतात, पण लईच इम्पॉर्टंट फोन चालू होता आता. सो म्हणजे माझ्याच लाईफबद्दल. तर असू द्या. आता मी म्हणजे मयंक उठलेला आहे, आंघोळीला गेला आहे, आता त्याला ते कडा घालून देणार आहे. तर त्या कड्याचा विषय बी असा आहे की मी ते वास्तुशास्त्रामध्ये पाहून घेतलेला आहे की लहान मुलांना कडा वगैरे घातलेला किंवा गळ्यात चैन घातलेली छान असतो म्हणून, तर त्याचसाठी केलेलं आहे. आणि मला मागच्या वेळेस पण भरपूर जण म्हणत होते काय ते नको त्या माणसावर, त्याला कदर बी नाही, तो खुश बी नाही झाला एवढं सगळं केलं त्याच्यासाठी तरी, आणि तू त्याच्यावर वेस्ट करत बसली, त्याच्यावर पोरालाच त्याच पैशात खाऊ घातलं असतं किंवा त्याच्यासाठी काहीतरी केली असती, एखादी चांदीची चेन वगैरे केली असती तर पोरगा तरी खुश झाला असता. असल्या नको त्या माणसामागं वेस्ट नव्हतं करायला पाहिजे वगैरे. तर मग ते गोष्ट ध्यानात घेऊन म्हणलं हां आपण आपल्या व्यक्तीसाठी आपल्या मुलासाठी काहीतरी केलं ना, म्हणजे त्या व्यक्तीसाठी जेवढं केलं तेवढा त्याला आनंद झाला नाही किंवा तेवढी त्याला कदर नव्हती, तेवढाच आपल्या मुलाचा आनंद बघून आपल्याला आनंद होत असतो, आहे की नाही. तर मी केलेली आहे त्याला चांदीची चेन, ती घालणार आहे आता. त्याचा आंघोळ वगैरे झाली की मग त्याला ती चेन घालून देते, कडा घालून देते. आणि चला आता आवरते, मग दाखवते तुम्हाला. तर फ्रेंड्स welcome back. चला आता मयंकची पण शाळेची तयारी झाली, माझी पण तयारी झाली, आता त्याला सोडून येते. तर आज शुक्रवार आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं शुक्रवारी जे गिफ्ट मी मयंकला दिलेले आहेत बड्डेचे, तर हे गिफ्ट तुम्हाला माहिती आहे, हा चांदीचा कडा केलेला आहे मी. बघा याची डिझाईन अशी आहे, बघून घ्या, परत तुम्हाला म्हणजे वाटेल स्पष्ट दाखवलं नाही. तर ही अशी डिझाईन आहे बघा, दिसते का हे अशा पद्धतीने बघा.
पण त्याच्यामध्ये थोडं मोठं वाटतंय ग.
हां मोठं वाटतंय ते, पण लई छोटं आहे बघा.
तर हा छोटासा कडा आहे, मयंकसाठी केलेला आहे मी. हा पण लय 1700-1800 रुपयाला झालेला आहे, 1800 1900, बघावं लागेल बिल, मग सांगेन तुम्हाला. तर ही आहे एकदम प्युअर ओरिजिनल इटालियन चांदी, ज्याची पॉलिश म्हणजे अशी आहे, बघू शकता, ज्याची पॉलिशसुद्धा जात नाही. तर मला कोणाच्या व्हिडिओ सॉरी कोणाच्या <laughs> हे याचे प्रमोशन नाही करायचे दुकानाचे, नाही का, ज्वेलर्सच्या. तर मी सहज हे मी फक्त माझ्यासाठी गिफ्ट घेतलं आहे म्हणून घेतलं आहे आणि म्हणजे मी गिफ्ट घेतले म्हणून घेतलं आहे मयंकला आणि असं काही प्रमोशन वगैरे करायला नाही घेतलेलं आहे.
माझ्यासाठी?
सो एक व्हिडिओ चुकून आला होता माझ्या पुढं, तर खूप लोकांना असं वाटू शकतं की दुसऱ्यांचं बघून मी असं केलं वगैरे, तर असं काही नाही आहे.
आणि हे मम्मीसाठी.
तुम्हाला सांगते, मी ऑलरेडी विचार करून ठेवलेला होता. कारण हे जे चांदी असते ना, हे मुलांच्या गळ्यात किंवा हातात, म्हणजे अंगावर कुठे अंगठी वगैरे किंवा काही पण असो, चांदी मुलांच्या अंगावर घातलेलं चांगलं असतं, जेणेकरून त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागतो, बुद्धी तीव्र होते आणि जे काही असतं ते सगळं लक्षात राहतं आणि बरेच याचे फायदे आहेत. आणि जो आपला चंद्रमा असतो ना, तो बॅलन्स असतो आणि आपला शुक्र पण बॅलन्स असतो. चांदी घालण्याचे भरपूर असे फायदे आहेत जे प्रत्येक लेडीजसुद्धा घालतात, जसं की पायामध्ये जोडवे, तर त्यालाही खूप महत्त्व आहे बरं का. त्या विषयावर आपण बोलू नंतर. मला ऑलरेडी उशीर झालेला आहे मयंकला शाळेत सोडायला. तर मी आधीच सांगून देते की एक व्हिडिओ चुकून पुढं आला होता, पण मी कोणाचंही पाहून हे केलेलं नाही आहे बरं का. अजूनही सांगते, तसलं आपल्याला जमत नाही, जमलंही नाही.
वास्तुशास्त्र.
हा हे मी वास्तुशास्त्राच्या हिशोबाने केलं आहे. इकडे ये ना असा. तर आता मी हे मयंकला वेअर करून देते. तर हा छोटासा गिफ्ट माझ्याकडून, जेवढी माझी हायपत होती,
पण हे तर साबणामुळे घालतात.
जेवढी माझी हायपत होती तेवढं मी केलं आहे माझ्या मुलासाठी. इकडे असं होय. तर हे मी त्याला आज शुक्रवारच्या दिवशी घालते आणि हे कायम राहील. कायम मयंकला जेव्हा काढू वाटेल तेव्हा काढाल, पण शक्यतो काढायचं नाही काय. हां, कोणाला ओढू द्यायची नाही शाळेत, हं? असं दाखवायची बी नाही कोणाला शाळेत, असंच ठेवायचं ड्रेसमध्ये आपल्या. आपण आपल्यासाठी घातलंय, लोकांना दाखवायसाठी नाही. हां हां, अजिबात दाखवायची नाही कोणाला.
कुठं दिसतात बघ.
आता हा कडा जो आहे ना, याला बसणार नाही. इकडे चल, मी म्हणजे असं डायरेक्ट हे हाताच्याच मापाचं मी करून घेतलेलं आहे, कारण मग निघायला नको नाही का. तर याला मी ते हे हँडवॉशने लवकर जाईल त्याला. ठीक आहे, हातावर घे, हातावर घे असा आणि हात वल्ल कर.
रुमाल घे.
आता माझे भांडे बिंडे बी घासायचे पडलेले.
असं असं करू का?
हा तसं कर, पटकन आवर. चल इथं घे, थोडंसं पाणी घे हातावर, हातावर पाणी घे ना थोडंसं. हां झालं का? या हाताला असं कर मागून, डाव्या हातात घालायचं आहे ना, हा हात आहे, डाव्या हातात घालायचा असतो कडा. थांब थांब. तर आता हा कडा याला मी साबण लावून घालून देते, कारण डायरेक्ट ते घुसणार नाही व्यवस्थित. सो साबण लावून लवकर जात असतो. धुवून घे हात, चल.
चल.
मॅडम काय बोलले तर मला सांग, शाळेत चालतो नाही चालत काय.
हम्म.
हां.
तर मयंकला फायनली मी कडा घातलेला आहे, तुम्हाला दाखवते थांबा. मयंकला कडा घातलेला आहे. तर मयंकचा आनंद गगनात. आणि मयंक मॅडम वगैरे काही बोलले ना तर मला सांग बरं का. हां, नको घालू वगैरे चालणार नाही.
नाही ना, आमच्या शाळेत पण पोरं घालून येतात.
घालून येतं का? ठीक आहे, तर चला मग अशा पद्धतीने आपण आज मयंकला शुक्रवारचा कडा घातलेला आहे. ते सोमवारी किंवा शुक्रवारीच चांदी धारण वेअर करायची असते, तर त्याला ते म्हणजे दिवस तसा असतो. ठीक आहे, तर चला मग आता आपण निघूया, मला उशीर झालेला आहे, आल्यावर बोलू.
बाय.
तर फ्रेंड्स, मयंकला शाळेत सोडून दिलं, तिकडून आली आणि आमच्या इकडे ना गुरुवारचं पाणी येत नाही, त्यामुळे शुक्रवारी म्हणलं पाणी थोडंच होता तर पाणी चालला जाईल म्हणून पटकन कामं आवरून घेतले. तर हे कॉट आहे ना, हे खराब झालेलं आहे. भाड्याच्या घरामध्ये असंच असतं, इकडं तिकडं नेण्या आणण्यामध्ये. तर याला पूर्ण वॉलपेपर चिपकवायचं आहे मला. आणि त्यानंतर इकडे बघा 2 वाजताच कामं आवरले होते माझे. आणि खूप जणं म्हणतात तो एकच बेडशीट, तर तो बेडशीटसुद्धा चेंज करायचा आहे, दुसरा घ्यायचा आहे, घेईल. तर इकडे बघू शकता कपडे वगैरे धुवून झाले होते, झाडून पुसून झालं. आणि असंच असतं माझं घर नेहमी चकाचक. तर मला अजिबात गंदगी आवडत नाही. बाकी कचरा फेकायचा राहिला फक्त. आणि हे बघा किचन ओटा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, कचरापेटी पण घासून ठेवलेली. तर जेवढी स्वच्छता असते घरामध्ये तेवढं चांगलं असतं आणि माझी स्वच्छता सगळ्यांना आवडते, त्यामुळे thank you so much बरं का. तर तुम्ही पण घर असं स्वच्छ ठेवत जा, प्रसन्न वातावरण असतो घरामध्ये.
निवांत आहे आता. आता काय बोर होते, काय करावं काही समजत नाही. बोर व्हायला लागले. दुपारचं असं टायमिंग जाते, लवकर कामं आवरले तरी प्रॉब्लेम, नाही आवरले तरी प्रॉब्लेम. आवरले तर बोर होते, नाही आवरले तर काही गडबड राहते. तर आज लय लवकर कामं आवरून घेतले, कारण काल गुरुवार होता आणि गुरुवारचं आमच्याकडे पाणी येत नाही. आणि मग आज जेवढं पाणी होता तेवढा संपला. हौदातलं पाणी संपला की मग पाणी वर येत नाही, मग कामं पडले राहिले असते. मग रात्री 9 वाजता पाणी येतो, मग तोपर्यंत कामं आवरले नसते. म्हणून म्हणलं चला पहिले कामं आवरून घ्यावं, नंतर व्हिडिओ एडिट करावं. आता बड्डेचा ब्लॉग एडिट करायचा आहे, त्या ब्लॉगची सगळ्यांना आतुरता आहे, तर नक्की बघा. बड्डेचा ब्लॉग लवकरच येईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती. तुम्हाला सांगितलं होतं ना मी की कशाचा आवाज आला बघा, अवघडच आहे, हव्याने दरवाजा वाजतोय. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं लग्नाबद्दल, दुबईच्या पोराबद्दल, <laughs> तर त्या दुबईच्या पोराचं तुम्हाला सांगते. काय हे दुबईचे पोरं, काय खरं आहे बाबा. मला आहे ना असं झालं आहे की कोणावर विश्वास ठेवू नका, कोणावर नाही आता, कारण एवढा विश्वास तुटला आहे माझा सगळीकडून. आता तो पोरगा जो होता दुबईचा आहे, मागणी वगैरे घातले, विषय तर काही झाला नव्हता, पण हां तो लग्न करायला तयार होता. तर एक मोठा माणूस मध्यस्थी घातला मी की ठीक आहे बघा चौकशी करा काय विषय. तर बाई नुसती चौकशीच लावली होती, अजून कशातच काही नव्हता, ना बोलणं ना काही ना काही ना काही, तरीसुद्धा फक्त चौकशी लावली. दुबईला आहे ना हा कामाला, बघू. तर त्यांनी एवढे फेक डॉक्युमेंट दाखवले आणि तो घडीकच काही बोलायचा, घडीकच काही बोलायचा. पुढच्या व्यक्तीला मध्यस्थी घातलं, त्यांनी सगळी चौकशी केली एकदम कडक. बापरे, म्हणजे माणसाने कितीतरी खोटं बोलावा, हे असे अनुभव येतात ना, म्हणून माझा कोणावर विश्वास बसत नाही.
तर बरेच खोटे बोलला की मी दुबईला कामाला आहे. कोणती अशी दुबईमध्ये कंपनी आहे बाबा, 2-2 3-3 महिन्याला यायचं जायचं यायचं जायचं असं. म्हणजे एकदा दुबईला गेलेला माणूस 6 महिने तरी येत नाही. मग त्यानंतर कडक चौकशी झाल्यानंतर कळलं की असलंच आहे लफंडर इकडं तिकडं हिंडणारं. तर मला एकच सांगायचं आहे बाबा, तू जर माझे व्हिडिओ बघत असशील ना, त्या व्हिडिओ बघूनच तू आला होतास, मला माहिती आहे की हिच्या मागं पुढं कोण नाही, हिला फसवू, टाईमपास करू, हे जे तुझ्या डोक्यात असेल ना, तर तुला सांगू का, मी तुला फसवील, तू मला फसवू नाही शकणार, कारण लय डोक्याने गेम खेळते मी, कळलं का? सगळ्यांच्या नादी लागायचं, या करिश्माच्या नादी नाही लागायचं, लक्षात ठेव. लय साधा भोळा गरीब एकदम असा दिसत होता ना, त्याच्यामुळे मी तुला काहीच बोलत नाही आहे आता, जास्त तर काहीच बोलत नाही आहे, पण मी माझ्यावर आली ना बेटा, वाचून राहायचं, माझ्याशी पंगा घ्यायचं नाही, कळलं ना? मला करिश्मा म्हणतात. सॉरी, फोन आला होता, हे फोनचा बी मधीच असतो बाबा. तर तुला सांगते आता, तुला लय सभ्य एकदम चांगल्या भाषेत सांगते, शिव्या पण देऊ शकत होती मी. असल्या लोकांचा मला लय राग येतो, कोणी फ्रॉड करतोय, कोणी फसवण्याचा प्रयत्न करतोय, कोणी असले हे लबाडीगिरी आहे ना, हे माझ्याजवळ चालणार नाही, कळलं का? तुझ्या 7 पिढ्या जातील मला फसवायला. तुझा थोबाड पाहून सांगते मी, तू दुबईला कामाला नव्हता म्हणून. मी आधीच मला डाऊट आला होता, पण म्हणलं चला चौकशी करायला काय हरकत आहे, म्हणून मी कोणीतरी मध्यस्थी घातला, नाही तर मला गरज बी नव्हती. मी स्वतःच्या दमावर करू शकते एखादा चांगला पोरगा बघून, म्हणून मी कोणावर विश्वास करत नाही. तर आता तर असा विश्वास तुटत चाललेला आहे ना मित्रांनो, तुम्हाला सांगते. मी दुबईला कामाला आहे, मी इकडे आहे तिकडे आहे, आपली सुरत चक्कर बघून घ्यावा की आपण काय आहे, काय करतोय, काय बोलतोय. आपल्याला धड कपडे घालण्याची पद्धत नाही, धड उभं राहण्याची आणि बोलण्याची तर पद्धतच नाही, आणि असला दाखवतोय की लय मी हायफाय. तर मी जास्त काही बोलत नाही आहे, बोलायला भरपूर काही आहे माझ्याकडे, भरपूर बोलली असती, पण जाऊ दे. असं एकदम एवढं दिसते ना काळी मोर की फूक मारलं की उडून जाईल. आणि बरेच म्हणजे काय सांगू आता, असं मला तर दिसायला अजिबातच आवडला नव्हता तो व्यक्ती, पण म्हणलं चला बघू आता काय होतंय काय नाही, नशिबात जो असतो तो भेटत असतो, म्हणून चौकशी करण्याचे प्रयत्न केले. तर असे नालायक लोकं राहतात बघा. तर चला मग आता मी थोडा वेळ आराम करते, काही नाही, आता व्हिडिओ वगैरे एडिट करते, मग तुम्हाला बोलते परत एकदा थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, या जेवण करायला शेवग्या शेंगाची भाजी आणि चपाती आणि सोबतच कांदा आहे. तर अशी रश्श्याची भाजी असली की मला सोबत कांदा लागत असतो. तर असे करतात हे लोक, फसवण्याचे प्रयत्न करतात. आता तुम्हीच सांगा कोणावर विश्वास ठेवायचा.
तर welcome back, good evening. आता संध्याकाळ झाली, मग अशी मस्त जेवण वगैरे केलं आणि आज कामं लवकर आवरल्यामुळे आहे ना लय बोर झालं मला. 2-2:30 वाजताशीच माझे कामं आवरले, तुम्ही बघितलं तर लय बोर झालं. मग त्यानंतर मी दुपारीच आज लाईव्हला आली होती, त्यामुळे आता रात्रीची लाईव्हला येईल की नाही काही गॅरंटी नाही. तसे 7:30च वाजलेले आहेत आता, त्यामुळे इतक्या स्वयंपाक उरकतो सांगू शकत नाही. लाईव्हचं टायमिंग झालं का मग येईल पण. तर आज आहे शुक्रवार, एक रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे, तर इकडे बघू शकता.
आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे केली. सकाळी ना दिव्यामध्ये फूल आला होता, तर तो फूल गळून पडला, म्हणजे मीच काढून ठेवलं ते साईडला, कारण मग परत दिवा लावायचा होता ना संध्याकाळी, तर दिव्यामध्ये फूल आलेलं चांगलं असतं, ठीक आहे. तर मी इकडे धूप लावलेली आहे आणि इकडे अगरबत्ती. तर तुम्हाला आज एक रेमेडी सांगणार आहे मी
शुक्रवारची, कारण आज शुक्रवार आहे ना, तर ते काय मी सांगते चला. तर फ्रेंड्स, ही जी रेमेडी मी तुम्हाला सांगत आहे ना, हे स्पेशली घरातली निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी आहे. आता घरामध्ये कसं असं वातावरण असतो ना, कधी कधी चिडचिड होते, काही सुचत नाही, बोर होते किंवा असं एकदम उदास वाटते, सगळं काही असून बी असं प्रसन्न वातावरण वाटत नाही घरामध्ये, नाही का. तर त्यासाठी आहे. आणि हे शुक्रवारी करायची असते, तर असं काही गरजेचं नाही दर शुक्रवारच्या शुक्रवारी करायची म्हणून. महिन्यातून एक शुक्रवारसुद्धा करू शकता किंवा जेव्हा तुम्हाला 15 दिवसातून करायची असेल तेव्हा बी करू शकता. म्हणजे मोस्ट आपल्याला जसं वाटलं ना, असं नाही का घरामध्ये वातावरण उदासीचा निर्माण होतो, तुम्हाला माहीतच आहे, ते समजावून सांगण्याची गरज नाही. तर इथं मी काय करत असते दर शुक्रवारी. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला खोटं वाटेल, तुम्हाला विश्वास ठेवायचा नको ठेवा, ठेवायचं तर ठेवा, नाही तर नको ठेवा, ते तुमची मर्जी, पण माझं सांगायचं काम आहे म्हणून सांगते. तर मी जेव्हापासून म्हणजे हे सगळे उपाय करत आहे ना, तेव्हापासून माझ्या घरामध्ये एवढा प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे की पॉझिटिव्ह म्हणजे फक्त पॉझिटिव्ह विचार येतात, छान वाटतं, माइंड फ्रेश राहतं, बरं वाटतं. आणि बरेच म्हणजे बरेच फायदे मला झालेले आहेत, जे सगळेच फायदे सांगायचे नसतात. तर हे बघा, मी तेजपत्ता घेतलेला आहे सर्वात अगोदर. त्यानंतर इथं मी मागच्या वेळेस 7 झाले होते चुकून शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर लाँग व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे सांगते याचे बेनिफिट. तर पाचच लवंग घ्यायची, म्हणजे याचे बी प्रकार असतात 3, 5, 7, कशासाठी म्हणजे प्रत्येक जी क्वांटिटी असते ना त्याचे वेगळे वेगळे प्रकार असतात. तर 5 लवंग घ्यायचे, एक तुरटीचा खडा घ्यायचा. तुरटी बघा, हे तुरटीचा खडा घेतलेला आहे मी, तुरटी हे बघा, ते तुरटी आहे, तुरटीचा एक खडा घ्यायचा आणि 5 कापूर घ्यायचे बरं का. हे 2, 2, 4 आणि 1 5, आणि हे लवंग 5 लवंग, 5 कापूर, एक तुरटीचा खडा आणि तेजपत्ता. आणि याची आहे ना एक प्रकारे धुनी जसं करतो ना आपण घरामध्ये, त्या पद्धतीने करायची. म्हणजे जेवढी पण निगेटिव्ह एनर्जी असेल, काय असेल, एकदम तुम्ही बघा, ट्राय करून बघा. नाही तुम्हाला असं अवघ्या 5 मिनटात हे जाळल्यानंतर अवघ्या 5 मिनटात असं घरामध्ये येऊ एकदम असं प्रसन्न वातावरण वाटलं ना, तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये बरं का.
मम्मी
1 मिनिट थांबा. तर एकदम प्रसन्न वाटतं, पूर्ण घराला धुनी द्यायची. माझा व्हिडिओ शूट कर चल.
तुझे हात दिसतात.
हां, इकडं दाखव. तर मी हे अशा पद्धतीने पेटवून घेते, दुरून दाखव जरा.
हे होतं का ते?
तर ही आता धुनी झाली एक प्रकारे. तर हे घरामध्ये आहे ना सगळीकडे सगळ्या कोपऱ्यात, माझ्या मागं मागं ये, तर सगळ्या कोपऱ्यामध्ये असं
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने ते पूर्ण घरभर जेवढे पण तुमच्या घराचे कोपरे आहेत ना, तिकडे सगळीकडे फिरवून घ्यायचे, कारण ते तेजपत्त्यामध्ये जी स्मेल असते ना, ती स्मेल निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी बेस्ट असते. तर सगळीकडं मी असं दर शुक्रवारी करत असते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह वातावरण तयार होतो.
त्या पद्धतीने घरामध्ये एक प्रकारे नाही का धूर करायचा आहे पूर्ण, जेणेकरून त्याच्याने पूर्ण निगेटिव्ह एनर्जी एकदम म्हणजे प्रसन्न वातावरण असं तुम्हाला सांगते ना, माझ्या घरात आले ना कोणी तर मग म्हणजे बघा एकदम असं प्रसन्न वातावरण वाटतं, स्वर्गात आल्यासारखं आनंद वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. तर नक्की ट्राय करा. आणि मीच म्हणते म्हणून नाही, तुम्हाला जर वाटत असेल की घरामध्ये लवंग, तेजपत्ता, कापूर जाळण्याचे काय काय फायदे आहेत, तर ते तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करून बघू शकता. ठीक आहे, असं काही नाही की मी म्हणली म्हणूनच करा. तर ते काचेच्या याच्यामध्ये जाळलेलं आहे मी, कारण ते घासायला मग प्रॉब्लेम होते, निघत नाही प्लेट वगैरे, तर त्याच्यामुळे ते काचेचं नाही आहे, ते चिनी मातीची बशी त्याच्यामध्ये जाळलेले. तर फुटणार नाही, नाही फुटणार ना. <laughs> तर असू द्या, कशात बी जाळा, पण जाळा नक्की. आणि रोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करत जा, मी करते, तुम्ही बी करत जा. चांगलं काहीतरी सांगते तर ऐकत जा, नसं ऐकू वाटत तर ब्लॉक करा मला. तर असू द्या, चला अशा पद्धतीने मी आता देवपूजा वगैरे केलेली आहे. आणि अजून एक उपाय मी करत असते शुक्रवारच्या शुक्रवारी, पण ते मी तुम्हाला सांगणार नाही. तो खूप खास उपाय आहे, छान आहे, त्याच्याने भरपूर म्हणजे भरपूर काही चांगलं होतं. तर ते तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसेलच, दिसतेच. तर चला मग असे काहीतरी उपाय करत राहावा, म्हणजे सुखी राहावा, प्रसन्न राहावा, मनाने प्रसन्न राहावा, नाही का. तर चला आता स्वयंपाक वगैरे करते, मग लाईव्हचा टायमिंग होतो, तर आता झालीच. तर चला मग मला असं वाटते व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, मला कोणीतरी म्हणले होते की मनी प्लांटचं झाड घेऊन ये घरात. तर ते कसं आहे ताई, मनी प्लांटचं झाड आपल्याला घेऊन नाही येत आहेत विकत, ते चोरून आणावं लागते. या गोष्टीसाठी तर नक्कीच चोरी करावं लागते. त्याचा मागचा उद्देश तुम्ही यूट्यूबवर सर्च करून घेऊ शकता. आणि मी शॉर्टकटमध्ये सांगायचं म्हणल्यावर ती वस्तू चोरून आणल्यावरच उगते म्हणतात, म्हणजे ती चोरून आणली ना तरच त्याचा बेनिफिट होतो आपल्याला. मनी प्लांटचे भरपूर बेनिफिट आहेत बरं का. तर मी एक गुलाबाचं, मोगऱ्याचं आणि असंच काहीतरी फुलांचे झाडं लावणार, किंवा एखादं सोचं झाड असतं ना तसं काहीतरी लावणार. तर आणणार आहे आता कुंड्या वगैरे. थांबा जरा, हळूहळू हळूहळू सगळं करते. सगळी जिम्मेदारी माझ्यावर आहे, काय कोण सपोर्ट करायला येत नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी मला बघावं लागतं, सगळं हँडल करावं लागतं नाही का. आणि अजून आहेत बऱ्याच गोष्टी काही विचार केलेल्या, त्या हळूहळू तुमच्यासोबत शेअर करील. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आता प्यायचं पाणी आलं आहे वाटतं, पाणी भरायला चालले मी. Bye bye.